हरिओम. परमपूज्य गुरुदेवांना नारायण स्तोत्रम प्रिय होतं आणि त्यांचा असा आग्रह असे की सगळ्या मुलांनी, सगळ्या मोठ्या माणसांनी हे नारायण स्तोत्रम जे आहे ते पाठ करावं. तर आज आपण एकादशी पण आणायची आहे, लक्ष्मीनारायणाची आपण पूजा केली तर आपण ते स्तोत्र म्हणूया. पहिली जी मी ओळ सांगते ती तुम्ही सगळ्यांनी मध्ये मध्ये म्हणायची, त्याच्यानंतर मग त्याच्या लीला वगैरे त्यांच्या आहेत, अवतार कार्य वगैरे ते ते फक्त मी म्हणेन, तुम्ही फक्त ह्या ज्या मी आता ओळी सांगते तेवढं म्हणायचं. आता म्हणा माझ्यानंतर. नारायण नारायण जय गोविंद हरे. म्हणा.
नारायण नारायण जय जय गोविंद हरे.
नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय जय गोविंद हरे. नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
करुणा पारावार वरुणालय गंभीर. करुणा पारावार वरुणालय गंभीर. घन नीरद संकाश कृत कलिकल्मषनाश. घन नीरद संकाश कृत कलिकल्मषनाश. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे.
नारायण नारायण जय गोपाल हरे.
यमुना तीर विहार धृत कौस्तुभ मणिहार.
यमुना तीर विहार धृत कौस्तुभ मणिहार.
पीतांबर परिधान सुर कल्याण निधान.
पीतांबर परिधान सुर कल्याण निधान.
नारायण नारायण जय गोविंद हरे.
नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
मंजुल गुंजा भूष माया मानुष वेश.
मंजुल गुंजा भूष माया मानुष वेश.
राधाधर मधुरसिक रजनी कर कुल तिलक.
राधाधर मधुरसिक रजनी कर कुल तिलक.
नारायण नारायण जय गोविंद हरे.
नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
मुरलीगान विनोद वेदस्तुत भूपाल.
मुरलीगान विनोद वेदस्तुत भूपाल.
बर्हिनी वर्हापीड नटनाटक फणिक्रीड.
बर्हिनी वर्हापीड नटनाटक फणिक्रीड. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
वारिजभूषाभरण राजीव रुक्मिणी रमण.
वारिजभूषाभरण राजीव रुक्मिणी रमण.
जलगृहन जलनिभनेत्र जगदारंभक सूत्र. जलगृह जलनिभनेत्र
जगदारंभक सूत्र. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
पातक रजनी संहर करुणालय मामुद्धर.
पातक रजनी संहर करुणालय मामुद्धर.
अघवकशय संसारे केशव कृष्ण मुरारे.
अघवकशय संसारे केशव कृष्ण मुरारे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
हाटक निभ पीतांबर अभयं कुरु मे मावर.
हाटक निभ पीतांबर अभयं कुरु मे मावर.
दशरथ राजकुमार दानव मद संहार.
दशरथ राजकुमार दानव मद संहार. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
गोवर्धन गिरिरमण गोपी मानस हरण.
गोवर्धन रमण गोपी मानस हरण.
सरयू तीर विहार सज्जन ऋषी मंदार.
सरयू तीर विहार सज्जन ऋषी मंदार. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
विश्वामित्र मखत्र विविध परास चरित्र.
विश्वामित्र मखत्र
विविध परास चरित्र. ध्वज वज्रांकुश पाद धरणी सुत सहमोद.
ध्वज वज्रांकुश पाद धरणी सुत सहमोद. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण
नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
जनकसुता प्रतिपाल जय जय संस्कृती वीर.
जनकसुता प्रतिपाल जय जय संस्कृती वीर.
दशरथ वागृती भाल दंडक वन संचार.
दशरथ वागृती भाल दंडक वन संचार. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
वाली विनिग्रह शौर्य वर सुग्रीव हितार्य.
वाली विनिग्रह शौर्य वर सुग्रीव हितार्य.
मा मुरलीधर धीवर पालय पालय श्रीधर.
मा मुरलीधर धीवर पालय पालय श्रीधर.
हरे
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
जलनिधि बंधन धीर रावण कंठ विरार.
जलनिधि बंधन धीर रावण कंठ विहार.
ताटी मददलनाढ्य नटगुण विविध धनाढ्य.
ताटी मददलनाढ्य नटगुण विविध धनाढ्य. नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
गौतम पत्नी पूजन करुणाधनावलोकन, गौतम पत्नी पूजन करुणाधनावलोकन, संभ्रम सीताहार साकेतपुर विहार,
गौतम पत्नी पूजन करुणाधनावलोकन, संभ्रम सीताहार साकेतपुर विहार. नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे. नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
नैगमगान विनोद रक्षसुत प्रल्हाद, नैगमगान विनोद रक्षसुत प्रल्हाद, अचलोद्धत चंचत्कर भक्तानुग्रह तत्पर, अचलोद्धत चंचत्कर भक्तानुग्रह तत्पर.
नैगमगान विनोद राक्षस प्रल्हाद, अजलोक नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
हरे हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे.
भारती अतिवर शंकर नामामृतमखिलांतर, भारती अतिवर शंकर नामामृतमखिलांतर, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोविंद हरे,
भारतीय शंकर नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे, नारायण नारायण जय
नारायण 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 नारायण. बोलिए श्री लक्ष्मी नारायण भगवान की, श्री सद्गुरुनाथ महाराज की. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांना नारायण स्वरूप असं पाहणारे सुद्धा लोक होते आणि त्यांनाही तशी प्रचिती आणि अनुभव आलेले होते. आपल्या परमपूज्य गुरुजींनी एकदा वेदांत रमणम नावाचं शिबिर घेतलं होतं स्वामी ब्रह्मचारींसाठी केवळ. तर त्यावेळेला असे त्यांच्या रूममध्ये असे काही बसलेले असताना स्वामी ब्रह्मचारी गुरुजींनी हा प्रश्न काढला होता की नारायण कोण, नारायण म्हणजे काय? तर साहजिकच ज्यांचा शास्त्रांचा अभ्यास आहे, संस्कृतचा वगैरे अभ्यास आहे, त्यांनी लगेच पोपटपंची लगेच सांगितलं की नार इति जल उच्यते.
तर ते नारा म्हणजे जलामध्ये जे राहतात, क्षीर सागरामध्ये ज्यांचं भुवन आहे, असे ते नारायण एक अर्थ आहे. आणि दुसरं म्हणजे नराणाम समूह नारह, तर म्हणजे संपूर्ण लोकांमध्ये जे निवास करतात, जगन्नाथ, जगन्निवास, जगतपती, तर सगळ्यांच्या लोकांच्या हृदयामध्ये अंतर्यामी रूपाने, अंतरात्म रूपाने, अंतर आत्मा राम रूपाने जे राहतात आणि सगळे लोक ज्यांच्यात रमतात, कारण प्रत्येक जण आनंदासाठीच सगळं काही करत आहे, छोटे मोठे, वृद्ध तरुण, स्त्रिया पुरुष सगळे. तर ते सुखस्वरूप जे आहे ते परमेश्वर स्वरूप आहे, ते नारायण स्वरूप आहे. म्हणून सगळे लोक त्याच्यात रमतात आणि ते सगळ्यांच्या हृदयामध्ये खेळतात. तर हे नारायण. गुरुजी म्हटले की हा, हे सगळं चांगलं आहे, पण मला हे उत्तर पाहिजे होतं की मी नारायण आहे. आणि तिथे एक नारायण नावाचे ब्रह्मचारी पण होते, ब्रह्मचारी नारायण चैतन्य. तर ते म्हटले मला वाटतच होतं की मी म्हणावं मी पण नारायण आहे, कमीत कमी नावाने तरी. पण गुरुजी म्हटले की आपण स्वतः आत्मतत्व या रूपाने हे नारायण स्वरूप आहोत आणि हे जाणून आपण ही पूजा केली पाहिजे, हे भजन म्हटलं पाहिजे, संपूर्ण आपली साधना या दृष्टिकोनातून झाली पाहिजे की ते ब्रह्मतत्व, ते आत्मचैतन्य, ते नारायण स्वरूप सारा अंशाने मी आहे. ज्यावेळेला मी माझे सगळ्या उपाधींचा त्याग करते चिंतनामध्ये, ध्यानामध्ये, हे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय, प्राण, अहंकार हे सगळं मी नाही, तर हे सगळं वापरणारा जो द्रष्टा आहे तो मी आहे. साक्षी चैतन्य जे आहे ते मी आहे आणि ते आणि हे ब्रह्म एकच आहे. तर अशा प्रकारे नारायण म्हणजे आपण सगळे. हा, फक्त शरीराशी त्यावेळेला संदर्भ नाही ठेवायचा, नाही तर मग मी नारायण आणि तू म्हणजे कोणी शूद्र असं नाही होणार ते. तर तो मग आसुरी वेदांत होईल. अशा प्रकारे नारायण. अच्छा, तर आता परमपूज्य गुरुदेवांचं धैर्य प्रदाय नमः हे एक नाव आपण आता घेतलं. तर याच्या अगोदरचं नाव आहे ते धीराय नमः आणि मग धैर्य प्रदाय नमः. म्हणजे ते स्वतः पण धीर होते आणि ते दुसऱ्यांना पण धीर द्यायचे, धैर्य द्यायचे. तर हे धैर्य म्हणजे काय, धीर म्हणजे काय? तर एक खूप प्रसिद्ध सुभाषित आहे संस्कृतमधलं. तर त्यामध्ये तीन प्रकारचे लोक सांगितलेले आहेत. एक प्रकारचे जे आहेत की अडचणी येतील म्हणून काम सुरूच करत नाही. हा, some work, some do hard work and some hardly work. तर त्याप्रमाणे ते कामच सुरू करत नाही, कारण काम सुरू केल्यावर अडचणी येतील. दुसरे जे आहेत ते काम सुरू तर करतात मोठ्या उत्साहाने, अशी उत्साहाची लाट येते आणि ओसरून जाते, तसे ते काम तर सुरू करतात पण अडचणी आल्या की थांबवून देतात.
मग जमत नाही मला म्हणून सोडून देतात. तिसरे जे आहेत ते असे आहेत की ते जेव्हा विचारपूर्वक एखादं ध्येय ठरवतात आणि त्याला सुरुवात करतात तर त्यावेळेला ते हाती घ्याल ते तडीस न्याल याप्रमाणे ते एकदम पूर्णतेला पोहोचतात. कितीही मध्ये अडचणी आल्या तरी सुद्धा ते तिथपर्यंत जातात. जसं की गंगा नदी हिमालयातून निघून मध्ये कितीतरी अडचणी आल्या, छोटे मोठे दगड आले, मोठे मोठे पाषाण आले, कातळ आले आणि इतकं जे की की पर्वत सुद्धा आले मध्ये मध्ये, पण तरी ती तिचं जे गंतव्य स्थान आहे गंगासागर पश्चिम बंगालच्या समुद्रामध्ये, तर तिथपर्यंत ती गेलीच. लागलं तर मध्ये कधी तिने मार्ग सुद्धा बदलला, दिशा सुद्धा बदलली, ते गंगोत्तरी म्हणजे उत्तर वाहिनी गंगा झाली. पण तरी पुन्हा जेव्हा ती अडचण निघून गेली तर त्यावेळेला पुन्हा तिने आपली दिशा पकडली आणि ती पोहोचली. त्याचप्रमाणे जेव्हा आपण एखादं ध्येय ठरवतो, आध्यात्मिक असेल का लौकिक असेल, तर त्यावेळेला त्या ध्येयाच्या मध्ये येणाऱ्या सगळ्या अडचणींवर मात केली पाहिजे. आरभ्यते न खलु विघ्न भयेन नीचैः आरब्ध विघ्न विहता विरमन्ति मध्याः विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमाना आरभ्य चोत्तम जनान परित्यजन्ति. असे हे तीन लोकांचं वर्णन आहे. परमपूज्य गुरुदेव पण तसेच होते. कितीही मध्ये अडचणी आल्या तरी त्यांनी कधी त्याची, ज्यावेळेला आपलं एक निश्चय ठरलेला आहे की मी जे करत आहे ते उत्तम असं कार्य आहे, दिव्य असं कार्य आहे की सगळ्यांना त्याच्यामध्ये स्वार्थ काही नाही, सगळ्यांना हे ज्ञान जे आहे त्याचं वाटप करणं, त्याची ओळख करून देणं आणि या साधनेच्या सन्मार्गावरून, सदाचारच्या मार्गावरून चालायची हिंमत देणं, धैर्य देणं आणि त्याप्रमाणे मग ते जे सुख आहे त्यांना सगळ्यांना देणं, तर हे त्यांचं धैर्य होतं. आपल्याला माहिती आहे गुरुदेवांना सुरुवातीला कितीतरी अडचणी आल्या. इंग्लिशमध्ये बोलतात म्हणून लोकांनी त्यांना शाप दिले, तुमची जीभ गळून पडेल, तुम्ही शास्त्र इंग्लिशमध्ये सांगताय जी की परदेशी भाषा आहे आणि समुद्र पार जाणं हे पाप आहे आणि हे संस्कृतमध्ये बोललं पाहिजे. गुरुदेव म्हटले की कोणाला समजेल संस्कृतमध्ये बोललं तर, मी बोलतो संस्कृत, तुम्हाला समजतं का? तर की नाही, आम्हाला नाही संस्कृत, मग बोलून फायदा काय. तो काळच असा होता की इंग्लिशमध्येच तेव्हा बोललं पाहिजे होतं, कारण सगळा सुशिक्षित वर्ग इंग्लिश शिकलेला होता तेव्हा. आता त्याच्यानंतर पुढे त्यांना एका चेन्नईमध्ये गेले तर घरच त्यांना मिळेना, राहायला पण प्रवचन करायला हवं. एका मुसलमानांनी शेवटी त्यांना जागा दिली, ती पण भूताटकीने पछाडलेली. तेव्हा ते पण त्यांनी स्वीकारलं, ते म्हणले की मला भेटायचंच आहे एकदा भूताला. आणि पुन्हा ते तिथे गेले आणि तिथे त्यांनी हजारो लोक नंतर प्रवचनाला तिथे येऊ लागले. तर अशा अनंत अडचणींवर मात करून गुरुदेवांना कुठे कुठे असं अक्षरशः एका चटईवर असं झोपावं लागलं. कुठे कुठे पलंग जो होता, खाट जी होती ती त्यांच्या उंचीला पुरेशी पण नव्हती, त्यांना असं करणं डायगोनल असं झोपावं लागलं. कोणी कधी जेवणाची त्यांच्या भिक्षेची चौकशी केली नाही. एकदम शिळं झालेलं, काळं पडलेलं केळं म्हणून मऊ पडलेलं ते त्यांना मिळालं, तेवढंच त्यांनी खाऊन घेतलं फक्त.
तर अशा परिस्थितीतून त्यांनी संपूर्ण हे कार्य जे आहे ते केलं. ह्या शारीरिक कष्टांची कधी तमा बाळगली नाही त्यांनी. अच्छा, हे झालं. आता आध्यात्मिक दृष्टीने म्हणायचं झालं तर यम राती विषयेभ्यः इति धीरः, म्हणजे आपली बुद्धी ह्या जे भौतिक विषय आहेत जगातले तर त्याच्यापासून खेचून घेणं मागं, जे प्रत्याहार किंवा उपरती उपराम ज्याला म्हणतात तशाप्रमाणे, तर तो खरा धीर. धियम राती विषयभ्य म्हणजे सगळं चांगलं खायला प्यायला, चांगलं ऐकायला, चांगलं स्पर्श, असं सगळं बाहेर जे शब्दस्पर्श रूप रस गंधाची अनुकूलता आहे, पण तरीही कश्चित धीरा प्रत्येक आत्मानमेक्षत आवृत्य चक्षुः पूर्णत्व इच्छन. तर अशा प्रकारे कोणीतरी एक असा असतो की जो अंतर्मुख होतो, आत्मपरीक्षण करतो आणि म्हणतो की खरा मी कोण आहे ते मी शोधून काढतो. तर तो शास्त्राच्या आणि गुरूंच्या सल्ल्याप्रमाणे साधना करतो. तर याप्रमाणे तो साधक म्हणजे धीर. शंकराचार्य धीर म्हणजे विवेकी, बुद्धिमान, विचारी असे सांगतात. आणि एका ठिकाणी धीराची प्रसिद्ध व्याख्या येते ती म्हणजे की विकार हेतो सती येषां चेतांसी न विक्रियन्ते ते एव धीरा. म्हणजे मोहून टाकणारी, आकर्षित करणारी अशी अनेक कारणं बाहेर असताना सुद्धा ज्यांची बुद्धी स्थिर राहते, अचल राहते, निश्चल राहते, असे जे आहेत ते धीर आहेत. आणि त्यांचा भाव जो आहे त्याला धैर्य असं म्हणतात. असं तरी पण सर्वसाधारणपणे आपण व्यवहारामध्ये धीर कोणाला म्हणतो तर ते म्हणतात की काही अडचणी आला तर ती त्याला सहन करणार. आणि मुख्य म्हणजे थोडीशी सहन, काही विरोध झाला किंवा काही आपल्याला असुविधा आहे, गैरसोय आहे, तर ती सहन करणार, त्याला आपण धीर, धीर ठेवला आहे, धैर्य ठेवला असं म्हणतात. तर हे सगळे जे धैर्य आहेत ते ते गुरुदेवांमध्ये आहेत आणि त्यांनी इतरांना दिला तो धैर्य. तर तसंच आपल्यालाही त्यांनी आपल्या साधनेच्या मार्गावर जाण्यासाठी धैर्य द्यावं, आपल्यालाही त्यांनी धीर बनवावं अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करून आपण एकदा त्यांना नमस्कार करूया. ओम धैर्यप्रदाय नमः. ओम धैर्यप्रदाय नमः. हरिओम. धन्यवाद.